सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित आहे, कार्तिक महिना हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा भगवान श्रीकृष्णांना तसेच माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला विशेष महत्त्व आहे. देवी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करणं या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी हे माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं व्रत पूजा केली जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्यानं भक्तांना माता लक्ष्मीची तसेच भगवान श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. त्यासोबतच जीवनात धन, सुख, समृद्धी, यश प्राप्त होते. जीवनातील सर्व समस्या, अडचणी दूर होऊन धनसमृद्धीने सुखी आयुष्य होते. तर यंदा म्हणजेच 2025मध्ये मार्गशीर्ष महिना कधी सुरू होणार आहे, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आहेत, म्हणजेच पहिला गुरुवार आणि शेवटचा गुरुवार कधी आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी अमावस्या येत आहे, तर या दिवशी उद्यापन करावं का, तसेच या मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी कशी करावी, कोणकोणते नियमांचं पालन करावं, त्याचबरोबर या दिवशी काय करावं व काय करू नये याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर यंदा मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे 21 डिसेंबर 2025 पासून आणि या मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आपण व्रत करणार आहोत. पहिला गुरुवार येत आहे 27 नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार येत आहे 4 डिसेंबरला, तिसरा गुरुवार येत आहे 11 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार येत आहे 18 डिसेंबरला. आणि जो चौथा गुरुवार 18 डिसेंबरला येत आहे तर त्या दिवशीच अमावस्या देखील येत आहे. मार्गशीर्ष गुरुवारी माता लक्ष्मीच्या व्रताची पूजा मांडणी केली जाते. माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करून देवीचे मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. आता ह्या व्रताची मांडणी पूजा कशी करावी? आता या व्रताची मांडणी पूजा मांडणी तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी 5 ते 7 या दरम्यान करू शकता. परंतु व्रताची कथा आणि माता लक्ष्मीचे पूजन हे तुम्हाला संध्याकाळी 7 ते 7:30 या दरम्यानच करायचं आहे. तर व्रताची मांडणी करण्यापूर्वी ती जी जागा आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक रांगोळी काढायची आहे. रांगोळीनं स्वस्तिक काढून त्यावरती एक चौरंग किंवा पाट ठेवायचा. त्या चौरंगावर एक लाल रंगाचा कपडा ठेवून त्यावरती तांदूळ व त्या तांदळावरती एक तांब्याचा कलश ठेवायचा आहे. तांब्याचा नसेल तर इतर धातूचा ठेवू शकता. या कलशाला ठेवण्यापूर्वी दोन्ही साईडला हळदी कुंकू लावून त्यामध्ये पाणी, अक्षता, दुर्वा, 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकायची आहे. त्यामध्ये विड्याची पानं किंवा आंब्याची एक ढाळी किंवा जी 5 पालवी म्हणतात म्हणजेच पंचपात्र या कलशावर ठेवायचं आहे आणि त्यावर एक श्रीफळ ठेवायचं आहे. यानंतर चौरंगावर अंतरलेल्या या लाल कपड्यावर थोडंसं तांदूळ पसरून त्यावर या कलशाची आपल्याला स्थापना करायची आहे. आता चौरंगावर माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. लक्ष्मी श्रीयंत्र ठेवायचं आहे. या कलशासमोर विडा, खोबरं, खारीक, बदाम आणि इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे आणि यानंतर माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या व्रताची कहाणी वाचायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी या व्रताची मांडणी करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजे इतर गुरुवारप्रमाणेच पूजेची मांडणी करून माता लक्ष्मीची पूजा करावी. माता लक्ष्मीच्या व्रताची कथा वाचावी. माता लक्ष्मीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावं. त्यांना फळे, फुले, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तक, एखादी भेटवस्तू देऊन त्यांची ओटी भरावी. त्यांना नमस्कार करावा आणि आपल्या इच्छेनुसार त्यांना दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावं. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र घालावेत आणि माता लक्ष्मीची पुन्हा एकदा पूजा करावी. या व्रताची कथा वाचावी, देवीची आरती करावी. कळत नकळत एखादी जर चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा प्रार्थना करावी आणि यानंतरच आपण जो व्रताच्या मांडणी करताना जो कलश स्थापन केलेला आहे तर तो कलश हलवायचा आहे. आणि या कलशामध्ये तुम्ही जे 1 रुपयाचं नाणं आणि जी सुपारी टाकलेली आहे तर ती एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुमच्या घरातील पैसा ठेवता तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि घराची भरभराट होईल. किंवा तुम्ही देवघरामध्ये जरी ठेवलं तरी देखील चालेल. आता मार्गशीर्षाच्या या शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी येत आहे अमावस्या. मग अमावस्या येत आहे तर या व्रताचं उद्यापन करावं का नाही हा सर्वांनाच प्रश्न पडला आहे. परंतु हे शास्त्र मान्य करत नाही. अमावस्या ही अशुभ मानली जात नाही. अमावस्येलाच आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करतो आणि त्यामुळं हा पर्वकाळ मानावा आणि यामुळं आणखी एक गुरुवारचे व्रत करण्याचं आपल्याला फळ प्राप्त होतं. अमावस्येचा आणि मार्गशीर्षाच्या गुरुवारचा व्रताचा काहीही संबंध नाही. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न ठेवता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपण या व्रताची मांडणी करायची आहे आणि विधीपूर्वक या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करताना त्याचबरोबर संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, तरच आपण या माता लक्ष्मीच्या केलेल्या व्रताचं आपल्याला फळ प्राप्त होणार आहे आणि आपल्या घराची भरभराट होणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. आता जो व्यक्ती व्रत करत आहे, आता हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे कुटुंबातील कोणताही व्यक्ती म्हणजे स्त्री, पुरुष, विधवा, कुमारिका सर्वजण हे व्रत करू शकतात, कारण हे आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी असतं.
आता हे व्रत जरी गुरुवारी असेल तरी संपूर्ण जो मार्गशीर्ष महिना आहे तर त्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला तामसिक पदार्थ खाणं टाळायचं आहे. कुटुंबातील एक व्यक्ती जरी हे व्रत करत असेल तरी कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं या महिन्यामध्ये तामसिक पदार्थ खायचे नाहीत. आता तामसिक पदार्थ कोणते तर मांस, मटण, मच्छी आणि जे कांदा लसूण हे जे पदार्थ आहेत तर ते खाणं टाळायचं आहे. त्याचबरोबर कोणतंही व्यसन करणं देखील टाळायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील. शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ असल्यानं माता लक्ष्मीसोबतच शंखाची पूजा केल्यानं घरामध्ये सुख समृद्धी शांती टिकून राहते. व्रताची मांडणी करताना आपण कलश स्थापना करतो, तर या कलशातील जे पाणी आहे तर ते इतरत्र न टाकता किंवा तुळशीला न घालता त्यातील थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आपला मुख्य दरवाजा आहे, उंबरठा आहे, त्यावरती शिंपडायचं आहे आणि राहिलेलं जे पाणी आहे तर ते झाडांना घालायचं आहे. त्याचबरोबर आपण जे पूजेसाठी नारळ निवडणार आहोत, घेणार आहोत, तर तो स्वच्छ, मजबूत आणि पाण्याचा नारळ असायला हवा. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे या महिन्यामध्ये तामसिक पदार्थ खाणं टाळायचं आहे, तर सात्विक अन्न या महिन्यामध्ये खायचं आहे. त्याचबरोबर नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणं पुण्यकारक मानलं जातं. या काळामध्ये म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये गाई, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानलं जातं. या महिन्यामध्ये दानधर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करताना, कहाणी वाचताना आपलं मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण देखील आनंदी असावं. पूजा करण्यात असमर्थ जर असल्यास एखाद्या व्यक्तीकडून घरातील, कुटुंबातील ही पूजा करून घ्यावी, मात्र उपवास हा स्वतःच करायचा आहे. लक्ष्मी धनसंपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्री महालक्ष्मी महात्म्याचा पाठ देखील करू शकतात. हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करताना तुमच्याकडून जर काही चुका जर घडत असतील तर तुम्ही या केलेल्या व्रताचं फळ प्राप्त होणार नाही. जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असाल तर ब्रह्मचार्याचं पालन हे अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर दिवसभर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. मनात सुद्धा वाईट कोणतेही विचार आणायचे नाहीत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मांस, मच्छी, मद्यपान सेवन करणं टाळायचं आहे आणि सात्विक आहारच घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत असो किंवा इतर कोणतेही व्रत उपवास करत असो, त्या दिवशी कोणाशीही कधीही खोटं बोलू नये, कोणालाही फसवू नये, इतरांबद्दल कधीही वाईट बोलू नये. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारचे हे महालक्ष्मी व्रत आहे. महालक्ष्मी ज्या घरामध्ये सुख शांती असते तर तिथंच सवास करते. म्हणूनच गुरुवारचं व्रत करताना मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही वादविवाद करणं टाळायचं आहे, भांडणं करू नये. घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचं मानसन्मान राखायचा आहे, त्यांची सेवा करायची आहे.
जर तुम्ही ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान आणि सेवा करत नाही तर तुम्ही केलेल्या या व्रताचं तुम्हाला फळ प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुळशीजवळ, त्याचबरोबर शक्य असेल तर उंबरठ्याजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ आपल्याला दिवा प्रज्वलित करताना यामध्ये देशी गाईचं तूप, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि अखंड थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर या दिव्याखाली आसन करायचं आहे, म्हणजेच एक प्लेट ठेवायची आहे आणि त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी या ज्या अक्षदा आहेत तर त्या आपल्या जो तांदळाचा डबा आहे म्हणजे तांदळामध्ये टाकायच्या आहेत आणि दुसऱ्या अखंड अक्षदा आपल्याला पुन्हा या दिव्याखाली आसनाखाली ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करताना ज्याप्रमाणे माता लक्ष्मीला हा मार्गशीर्ष महिना समर्पित आहे तर त्याचप्रमाणे भगवान श्री हरिविष्णूंना देखील समर्पित आहे आणि त्यामुळं भगवान श्री हरिविष्णूंची या महिन्यामध्ये पूजा केल्यास, पाठ केल्यास त्याचं आपल्याला अगणित पुण्य प्राप्त होतं. भगवान श्री कृष्ण आणि श्रीराम हे भगवान श्री हरिविष्णूंचे अवतार समजले जातात आणि त्यामुळं या महिन्यामध्ये रामरक्षा, विष्णू सहस्त्रनामावली, भगवद्गीता, भागवत ग्रंथ वाचण्याचे अतिशय महत्त्व आहे आणि त्यामुळं भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे जास्तीत जास्त त्यांचे स्मरण करणं या मार्गशीर्ष महिन्यामध्ये फलदायी ठरतं. ज्याप्रमाणे या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीचं नामस्मरण करतो तर त्याचप्रमाणे भगवान श्री हरी विष्णूंचं देखील नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. या मंत्राचं इतकं सामर्थ्य आहे की हा मंत्र जपताना मनातील सर्व वाईट वासना, विचार निघून जातात आणि माणसाच्या हातून कोणत्याही वाईट घटना घडत नाहीत, चुका घडत नाहीत. भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक एक शक्ती माणसाला एक नवसंजीवनी देत असते. या महिन्यातील पूजापाठ मनुष्याला सुख, शांती, समाधान देऊन मनातील वासना घालवते. हीच शक्ती माणसाला जगण्याची धैर्य व बळ देताना दिसते. सगळ्या महिन्यामध्ये हा महिना श्रेष्ठ मानला जातो. मार्ग म्हणजेच जीवनाला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणे आणि शीर्ष म्हणजेच मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजेच मार्गशीर्ष महिना. सर्व मासांमध्ये सर्वश्रेष्ठ असलेला हा मार्गशीर्ष महिना. तर अशा प्रकारे 2025मध्ये मार्गशीर्ष महिन्यात पहिला गुरुवार कधी येत आहे, शेवटचा गुरुवार कधी येत आहे, किती गुरुवार येत आहेत, शेवटच्या गुरुवारी अमावस्या येत आहे तर या दिवशी उद्यापन करावं का नाही, व्रताची पूजा मांडणी कशी करावी, कोणकोणत्या नियमांचं पालन करावं, उद्यापन कसं करावं, काय करावे व काय करू नये, तसेच इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हाला.